शहादा येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात पैशाची लाच देऊन फटक्यात काम होत असल्याचे संभाषण सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांच्या अंगठ्यासाठी अर्जदाराकडून संबंधित लिपिकाने पाचशे रुपये लाच मागितल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवण्यासाठी संबंधित अर्जदाराचे जात प्रमाणपत्र उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांच्याकडे नेण्यात आले होते, परंतु त्यांनी त्यावर अंगठा वा सही केली नाही. त्यानंतर कार्यालयातील संबंधित लिपिकाला पाचशे रुपये दिल्यानंतर लगेच जातीच्या दाखल्यावर साहेबांचा अंगठा झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालयात पैसे देऊन कामे केली जातात असा तोंडी आरोप काही तक्रारदार करत होते. त्या आरोपांना या पुराव्यामुळे पुष्टी मिळाली आहे. आरोप खरे ठरले आहेत. शहादाचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी हे भ्रष्ट अधिकारी आहेत, बिनकामाचे व निष्क्रिय अधिकारी आहेत, पुढाऱ्यांचं ऐकून कामे करतात, भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालतात असा आरोप लोकसभेचे उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी केला आहे. तसेच उपविभागीय अधिकाऱ्यांविरोधात विविध गंभीर असे आरोप आले असून याकडे मात्र नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली सेठी काय करा करतात याकडे लक्ष आहे.
हॅलो.
हा बोल ना.
सर एक मिनिट. कुठे आहे आता?
ऑफिसला आहे ना, बोल.
ऑफिसला आहे का? म्हणजे होऊन जात असेल तर पाचशे रुपये देऊन टाकतो ना सर, करून द्या ना तुम्ही.
अरे यार तुम्ही ना काय सांगायचं.
तुम्हाला सांगू राहिलं ना, ते करून देऊन टाका ना, पाचशे रुपये देऊन टाकतो मी असं.
पण आज नाही होणार हं.
उद्या होऊन जाईल का?
उद्या. हम्म.
मग काय करा, आमचं जायला पण नाही, लांब आहे. आम्ही आता सध्या मसावदला आहे. तुम्हाला पैसे टाकून देतो, तुम्ही करून देऊन टाका असं.
हम्म. ठीक आहे, तुला मी एक स्कॅनर टाकतो त्याच्यावर टाक.
हॅलो.
अरे स्कॅनर टाकतो त्या नंबरला, त्याच्यावर टाकून दे.
या नंबरवर का?
नाही, मी तुला टाकतो ना, स्कॅनर टाकतो.
हा हा सर, तसंच करू.
हा, टाकून दे, मग उद्या करतो मी.
उद्या होऊन जाईल का मग? मग आम- आमचं कसं आहे, उद्या अर्जंटच आहे ना, मग किती?
हे बघ बाबा, आता तुला सांगून देतो, आता साहेबांनी सकाळी थंब दिला, उद्या तुला बारा एक पर्यंत भेटेल, पण असं नाही उद्या शंभर टक्के भेटेल तुला संध्याकाळपर्यंत, पण असं नाही की तू सांग मला दहाला दे, कारण की साहेब सर्व दाखल्यांच्या कदा थंब ठेवता, मग ते दहाला बी ठेवून देता, बाराला बी ठेवता किंवा तीनला बी ठेवता.
हा. हा. हा.
तेवढी घाई नाही करायची सांगून देतो, पण उद्या तुला शंभर टक्के भेटेल संध्याकाळपर्यंत.
असं आहे का? मग पैसे पैसे मग
हा, तू आता टाकून दे, तुला मी स्कॅनर टाकतो, त्याच्यावर टाकून दे, आता मी करतो.
हा. हो, पण होऊन जाईल ना उद्यापासून बारा बारा पर्यंत?
उद्या मी काय सांगतो तुला, साहेब उद्या ठेवलं तर दहाला बी ठेवून ठेवून देईल, किंवा जर मिटिंगला गेले तर मग दुपारी बी ठेवता, म्हणजे उद्या तुला संध्याकाळ ते उद्याच भेटेल ना, संध्याकाळपर्यंत बी होऊ शकतं असं.
हा. असं आहे का?
नाही तुम्ही काय करता दिलं मग मग आताच द्या असं नाही, सर्वांच्या एकत्रच काम होता, म्हणजे दिवसात एकदा थांबवतो, बरोबर, मग तो कधी बी होऊ शकतो असं.
असं. हा, चालेल. बरोबर. मग दुसरे कागदपत्रे जडायची काही गरज नाही ना?
चालेल, मी करून घेईल त्याच्यावर पण.
पण पुढच्या वेळेस राहिलं तर तुम्ही ते जोडा, कारण की मी आता मी तर करून देतो, साहेब डायरेक्ट रिजेक्ट करून देतो.
हो का?
बरोबर, कारण की पुरावे पाहिजे राहतं.
हा हा मग आम्ही ते कास्टाचं प्रिंट तिथे धडगावलाच काढू शकतात ना?
हा, तुम्ही जिथं ऑन करू शकता तुम्ही.
तिथे ना?
हम्म.
पण ते कास्ट ओरिजिनल रोज राहील राहणार ना?
अरे बाबा, हे तुमचे ते जे तुम्ही भरताना ते डुप्लिकेट बनवता, इथं ऑनलाईन साहेबांच्या समजा कारण डुप्लिकेट बनतं.
हा मग पैसे आता देऊन टाकू का?
हा, मी तुला टाकतो त्याच्यावर टाकून.
फोन पे नंबर ते तुम्ही मेसेज करून द्या ना त्या व्हॉट्सअपवर.
हा, मी स्कॅनर आहे ना, ते क्यू आर कोड टाकतो, त्याच्यावर टाकून द्यायचं.
हा हो हो चालेल. Hello sir.
हा बोल ना.
या फोन पे वाला फोन पे तुझा नंबर आहे ना?
अरे बाबा, हा नाही रे बाबा माझा.
नाही म्हणजे आता टाकले
हा,
ते स्कॅनर टाकला ते
माझं नाही, मित्राचं आहे ते.
मित्राचं आहे का मग? त्याचे नाव सांगा ना मग, ते दुसऱ्या जास्त येत नाही मला म्हणून. काय नाव आहे तशा?
अरे तू ते त्याला ऍड करून घे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? डायरेक्ट ऍड कर ना तिथं तू.
नाही ऍड केलं आहे पण तशा नाव काय आलं आहे? संदीप का? संदीप का काहीतरी नाव आलंय. एक रुपया टाकून बघतो, त्याला फोन करून बघा तुम्ही, नंतर टाकतो मग का.
तू तो गुरुकृपा आलाय ना हो?
हा आलाय पण मला वाचता येत नाही ना इंग्लिश मध्ये.
तू ते ऍड केलंय ना बरोबर?
हा बघा, त्र्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर अठ्ठावन्न बासष्ट अठ्ठ्याऐंशी.
हा हा ना,
टाकून देऊ का मग?
त्र्याऐंशी एकोणसत्तर
त्र्याऐंशी एकोणसत्तर
अठ्ठावन्न बासष्ट ना?
अठ्ठावन्न बासष्ट अठ्ठ्याऐंशी टाकून देऊ ना मग?
हा ठीक आहे, बरोबर आहे. हो हो
हा चालेल, ठेवतो मग सर, तुम्ही करू आणि संध्याकाळी फोन करतो मी.
हो, टाकलं की मग मेसेज टाकून दे तिथं.
हा हा तुम्हाला ते आता ते पाचशे रुपये टाकतो ना, त्याचे फोटो स्क्रीनशॉट मारून तुम्हाला व्हॉट्सअप करून देतो मी.
चालेल. हम्म. हो
हा चालेल, ठेवतो मग सर.
हो.
हो.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.